नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. महागाई भत्त्यात 2% वाढ, DA 53 वरून 55%, सोबतच 2 महिन्याची थकबाकी मिळणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं शुक्रवारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांच्या वाढीला मंजुरी दिली आहे. या दुरुस्तीमुळे DA हा 53 टक्क्यावरून 55% होईल. ही वाढ सातव्या वेतन आयोगांतर्गत झाली आहे. सरकारनं आठवा वेतन आयोगही स्थापन केला आहे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वर्षातून 2 वेळा वाढ केली जाते. ही वाढ महागाई सहामाही तत्वावर होते. यापूर्वीही जुलै 2024 मध्ये महागाई भत्ता 50 टक्क्यावरून 53% करण्यात आला होता. त्यात 3% वाढ झाली. आता नव्या निर्णयामुळे भत्त्यात 2% वाढ करण्यात आली आहे. ही वाढ जानेवारी 2025 ते जून 2025 पर्यंत आहे. 2 महिन्याची थकबाकी मिळणार. मित्रांनो, सरकारनं मार्च महिन्यात भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे भत्तेही थकबाकी म्हणून मिळणार आहेत. नव्या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होईल हे गणितावरून समजून येईल. जर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 19,000 रुपये असेल तर कर्मचाऱ्याला 10,070 रुपये महागाई भत्ता मिळत होता. आता 2% वाढीनंतर हा भत्ता 10,450 रुपये होईल. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात 380 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.